अरे त्यांना मागं बोलवा.
हा, मग येते ते बरोबर. करू झालं पिछे थोडा.
ब्लास्टिंग ज्या ठिकाणी चालू आहे तिथे पण मोठे मोठे पोकलेन आहे.
हो, चला, आपल्याला माहिती भेटेल ते, चला.
चला चला.
इथं काय रिकामं.
तुम्ही घ्या. अरे त्यांना मागं बोलवा.
हा, मग येते ते बरोबर. करू झालं पिछे थोडा.
जागतिक वारसा असलेल्या अशा बुद्ध लेण्यांच्या पायथ्याशी छान छान टेकड्या होत्या, नाले वाहत होते डोंगरावरून पाणी येऊन. आणि या दोन महिन्यामध्ये कुठल्या परवानग्या काय घेतल्या त्याच्याबद्दलची मला जास्त कल्पना नाही आहे, पण मोठमोठे जे डोंगरावर टेकड्या, नैसर्गिकरित्या प्रवाह असलेले नाले ते बंद करून त्या टेकड्या जमीनदोस्त करून तिथं सपाटीकरणाचं काम साधारण अंदाजे दहा ते बारा पोकलेन मशीन, वीस पंचवीस हायवा मशीन लावून सुरू आहे.
पोकलेन आणि हायवाच्याबद्दलचं मी येता जाता पाहत असल्यामुळे त्याच्याबद्दल ठीक आहे, मी काही फार मला वाईट वाटलं नाही. पण काल सव्वीस जून रोजी दुपारी दोन ते तीनच्या दरम्यान प्रचंड मोठा आवाज आला. सुरुवातीला मला असं वाटलं की काय पावसाळ्याचे दिवस आहे, वीज कडाडली काय, पण आणखी एक पंधरा वीस मिनिटांनी आणखी एक मोठा आवाज आला. मग मी माझ्या सहकाऱ्याला पाहायला लावलं तर ते स्फोटकाने तो भाग उडवल्या उडवला आणि त्याचे ते आवाज होते. बाकी पोकलेन आणि त्याच्याबद्दलचं चाललं होतं ठीक आहे, पण हे स्फोटकाने उडवल्यामुळे त्याचे हादरे खूप तिकडल्या लोकांना जाणवले. आणि असे जर स्फोटकांनी हादरे देत असतील तर त्या आणि त्याच्या पद्धतीनं त्याचं खोलीकरण जर करत असतील तर त्या हादऱ्याच्यामुळं जागतिक वारसा असलेल्या लेण्यांना इजा होऊ शकते. त्याच्यामुळे जिल्हा प्रशासन, आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडिया या सगळ्या लोकांनी त्याच्याबद्दलचं स्वतः संयुक्तिक तपासणी करून पाहून याच्यामध्ये नियमाने काय आहे आणि नियमबाह्य काय याची तपासणी केली पाहिजे. कोण कोणाचं नियमाने काय झालं असेल तर त्याच्याबद्दल मला काहीही म्हणणं नाही, पण लेण्याच्या पायथ्याला अशा पद्धतीचे ब्लास्टिंग करून उडवणं आणि त्याच्यामुळं लेण्याला आपण साधारणपणे आपण विहिरीसाठी किंवा काही कामासाठी ब्लास्ट करतात तर त्याचे तडे तीन तीन चार चार किलोमीटरपर्यंत जातात, घरांना तडे जातात, खिडक्याच्या काचा फुटतात. तर या याच्याही या तडे जाऊन ते लेणीचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे आपण सगळे पत्रकार बांधव, प्रशासन आणि सगळ्यांनी मिळून हे अवैध होणारे काम, चुकीच्या पद्धतीने होणारे काम, जे काही नियमात बसते तर ते काम त्यांनी जरूर करावं, पण अवैध होणारे काम. आणि मला स्वतःलाही असा प्रश्न पडलेला आहे की त्या एरियामधून दोन मोठ्या टावर लाईन जात आहेत, दोन लाईन आहेत आणि त्या टावर लाईनच्या खाली कसं काय ग्रीनचं येलो झालं आणि टा टावर लाईनच्या खाली एन ए फोर्टी फोरची परमिशन कशी काय दिली. आणि इथे जे आर डी सी होते खिरोळकर, त्यांनी या सगळ्या एक दोन वर्ग ज्या जमिनी बदलल्यात आणि अशा पद्धतीचे जे कोट्यावधीची माया जमवली, तर त्या त्यांच्या सगळ्या प्रकरणाची चौकशी चालू आहे. पण ही चौकशी चौकशी चालू आहे असंच न राहता ते रिझल्ट ओरिएंटेड त्याचं दोन चार दिवसामध्ये आणि त्यांनी जे जे काही चुकीच्या अशा परवानग्या दिल्या असतील तर त्या परवानग्या रद्द करण्यात यावा आणि हे सगळे जे चुकीचं काम होत असेल आणि आपल्या संभाजीनगर शहरवासियांसाठी, कारण जागतिक स्तरावरून अनेक लोक इथे, म्हणजे औरंगाबाद संभाजीनगर शहराचं अर्धा सगळा खर्च या बुद्ध लेण्या आणि अजंठा एलोरांच्या लेण्यामुळे खर्च भागतो. पर्यटक येतात, पर्यटनाला चालना मिळते आणि त्या लेण्यांचं जर आपण संरक्षण करू शकलो नाही तर परदेशातून येणारे लोकसुद्धा आपल्याला नाव ठेवतं. त्याच्यामुळे जिल्हा प्रशासनाने या या संबंधित सगळ्या ज्या काही यंत्रणा आहेत त्यांनी याची चौक सखोलपणे चौकशी करावी आणि चुकीचं होत असेल तर त्याच्यावर कारवाई करावी अशी माझी प्रशासनाला.
सर, या सर्व प्रकाराला कोण जबाबदार आहे, कोण दोषी आहे असं वाटतंय आपल्याला?
मला सद्यस्थितीत तर त्या खिरोळकरांनी ज्या अशा पद्धतीच्या सगळ्या जमिनीचं जे काही बदल केले आहेत, वर्ग एक वर्ग दोन अशा पद्धतीचे जे बदल केले आहेत त्याच्यामुळे हे सगळे भूमाफिया निढावले आणि आमचं काहीच होत नाही असं वाटतंय. तुम्ही जर पाहाल तर आता जे मुरुम चोरी आहे, मुरुम चोरी अगदी त्या परिसरात सगळं फक्त पावसाळ्याच्या दिवसात पाणी पडल्यामुळं मुरुम थोडासा पोकळ होतो आणि त्याच्यासाठी रात्रीचे रात्री जे सी बी आणि ट्रक लावून हायवा लावून लोक पळवतात. आणि आता ते लेणीच्या बाजूच्या डोंगरापर्यंत सुद्धा जायला लागलेत लोक. म्हणजे इतकी ह्या मुरुम चोरणाऱ्यांची किंवा ह्या सगळ्या लोकांची मजल गेलेली आहे की लेणीच्या साईडवरपर्यंत ते तिकडच्या डोंगराला पण आता ते मुरुम काढायला लागले. तर प्रशासनाने याची योग्य दखल घ्यावी आणि संबंधित
आ आंबेडकरी अनुयायांना काय आवाहन करणार तुम्ही? आता छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या गोष्टीसाठी ते आंदोलन करतात, मोर्चे काढतात, परंतु या प्रकरणाला फारसं गांभीर्यानं बघत नाही, तर तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
आणि सगळ्या आंबेडकरी समाजाने आपला हा ठेवा आहे बौद्ध संस्कृतीचा, त्या ठेव्याला इजा होऊ नये आणि तो जपला पाहिजे आणि ते शेकडो वर्षे या पु पुढेही तो लोकांना व्यवस्थितरित्या पाहण्यासाठी आला पाहिजे. याच्यासाठी सगळ्या आंबेडकरी नेते, सामाजिक कार्यकर्ता, जनता यांनी एक आंदोलन करून प्रशासनाला त्याचा जाब विचारावा असं.
चालेल, ओके, धन्यवाद.